नमस्कार मित्रांनो, भाग
34वा.
मागील घटना.
तनुजाच्या विचित्र कारस्थानामुळे सागर व सनमच्या प्रेमात दुरावा आला होता. नंतर पश्चातापाने तनुजाने सागरची माफीही मागितली होती. पण सागर तिच्यावर चिडून सनमच्या आठवणीने पुन्हा सनमला भेटण्यासाठी गावी गेला होता आणि सुदैवाने सनमच्या लग्नाच्या ऐन मोक्यावर सागर तिथे पोहोचला होता. सागरने पिस्तुलीची गोळी आकाशात झाडून मंडपातील सर्वांना पळून जायला भाग पाडलं होतं. मग सनम व सागर मिठीत आले होते. त्यामुळे सनमचे आई-बाबा चिडले होते. मग सागर हातातील पिस्तूल बाबांसमोर करत म्हणाला होता, घ्या बाबा ही पिस्तूल हातात, एकतर आमच्या प्रेमाचा शेवट करा, नाहीतर आम्हाला आशीर्वाद द्या. आता पुढे सनमच्या बाबांना ह्या सिच्युएशनमध्ये काय करावं काहीच सुचेना. सनमच्या आई त्यांच्यावर दया घेऊन सनमच्या बाबांकडे पाहत होती. सागर व सनमने क्षणभर एकमेकांकडे पाहिलं आणि सनमच्या आईबाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी ते दोघे त्यांच्या पायाशी झुकले. बाबांनी आपले पाय मागे सरकवले. मग सागर व सनम नाराजीने वर उठले. पुन्हा त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि एकमेकांच्या हातात हात घालून ते दोघेही तिथून निघून गेले. बाबा त्यांच्याकडे न पाहताच रागाने घरात निघून गेले. आई मात्र बिचारी मध्येच कोंडली गेली होती. इकडे मुलगी डोळ्यासमोरून निघाली होती आणि तिकडे पती रागात घरात निघून गेला होता. तिने क्षणभर विचार केला आणि एकुलत्या एक मुलीसाठी पतीला समजवावं म्हणून तीही घरात गेली. सागरच्या घरी पुन्हा पूर्वीसारखं सगळं सुरळीत लागलं होतं. सागर गावी आलाय हे त्यांच्या घरच्यांना माहीतच नव्हतं. सागर सगळं काही विसरून पुन्हा आपल्या कामात रुळलाय असं समजून त्याच्या घरचे सगळे खुश होते. त्या दिवशी राणी काहीतरी गुणगुणत आनंदाने अजयकडे चालली होती. ती दरवाजावर येताच तिला वेगळंच चित्र बघायला मिळालं आणि ते बघून तिला एक आश्चर्याचा मोठा धक्काच बसला होता. राणी आश्चर्याने गेटकडे बघतच तिथेच दचकून थांबली होती. समोर गेटवरून आत सागर व सनम हातात हात घालून येत होते. सनम लग्नाच्या मंडपातून सागर बरोबर आल्यामुळे ती नवरीच्या वेशात सजलेलीच होती. त्यांना बघून राणीला काही सुचेनासं झालं होतं. राणी आश्चर्याच्या धक्क्याबरोबर त्यांना एकत्र बघून खुशही झाली होती. पण आता बाबा काय म्हणतील याच विचारात ती गुंडाळली होती. सागर आणि सनम हातात हात घालून दरवाजाकडे येतच होते. राणीला खूप आनंद झाला होता. लगेच राणी काहीतरी लक्षात घेऊन ती धावत पुन्हा आत गेली. हॉलमध्ये विक्रम बाबा पेपर वाचत बसले होते. आत गेलेल्या राणीने बाबांकडे लांबूनच पाहिलं. दादा त्याच मुलीसोबत घरी आलाय जी मुलगी बाबांना नको होती, आणि आता हीच गोष्ट मी बाबांना सांगितली तर बाबांची रिॲक्शन काय असेल ह्या कल्पनेनेच राणी थोडी घाबरली.
बाबांना ही गोष्ट सांगायला तिला धाडसच होईना, म्हणून तिने पहिल्यांदा ही गोष्ट किचनमध्ये जाऊन मालती आईला सांगितली. सागर त्याच मुलीला घेऊन घरी आला हे राणीकडून समजताच आईच्या चेहऱ्यावरही एकाएकी आनंद आला. ती हातातील काम लगेच खाली ठेवून बाहेर दरवाजाकडे धावली. मग राणी काहीतरी विचारात हळूहळू पुन्हा बाबांजवळ गेली. तिने पुन्हा धाडस करून बाबांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण बाबा अजूनही खूप चिडून होते. त्यांना राणीकडून ही गोष्ट समजताच बाबा अजूनच चिडले. बाबांनी सगळा राग बाजूला ठेवून सनमला सून म्हणून स्वीकारावं हीच अपेक्षा राणीच्या मनात होती, पण बाबा ऐकण्यास तयारच नव्हते. आता राणीलाही हळूहळू बाबांचा राग यायला लागला होता. तिने बाबांचा विषय मध्येच ठेवून ती धावत पुन्हा किचनमध्ये गेली. घरच्या सुनेला पहिल्यांदाच उंबऱ्यातून आत घेण्यासाठी ती आरतीचे ताट बनवू लागली. सागर व सनम बाहेर दरवाजात आले होते आणि मालती आई त्यांच्यासमोर उभी होती. आई त्यांना बघून सुखावली होती. तिचे डोळे आनंदाश्रूंनी भरले होते. लगेच सनम पदर डोक्यावर घेऊन मालती आईच्या पायाशी झुकली. मालती आईने भरल्या डोळ्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवत सदा सुहागन रहा असा आशीर्वाद दिला आणि तिला वर उठवले. मग आई आणि सागरने क्षणभर एकमेकांकडे बघून आनंदाश्रूंनी एकमेकांना मिठी मारली. त्या मिठीत सागर म्हणाला, आई, सनम निर्दोष आहे. आई मिठी सोडून त्याच्याकडे बघत म्हणाली, मला माहीत होतं तुझ्यावर प्रेम करणारी मुलगी असं काही कधीच करणार नाही आणि तसं करणाऱ्या मुलीला तू जवळही करणार नाहीस. तेवढ्यात राणी आरतीचे ताट घेऊन आतून दरवाजावर आली. राणीने आपल्या हातातील आरतीचे ताट आईकडे दिले. मग आईने दोघांनाही ओवाळले आणि त्यांना आत घेतले. हॉलमध्ये विक्रम बाबा पाठीवर हात बांधून रागातच पाठमोरे उभे होते. बाबांचा चेहरा आता रागाने लाल झाला होता. त्या रागाच्या भारात बाबा पाठमोरेच म्हणाले, खबरदार आत याल तर, चालते व्हा माझ्या घरातून. सागर व सनम तिथेच थांबले. आई व राणीने नाराजीने एकमेकींकडे पाहिलं. सागर बाबांना समजावण्यासाठी एक पाऊल पुढे आला आणि म्हणाला, पण बाबा सनम. तेवढ्यात पाठमोरे बाबा पुन्हा ओरडले, मला काही एक ऐकायचं नाहीये तुझं आणि मला काही समजावण्याचा प्रयत्नही करू नकोस. Out, get out. तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरी हिला घेऊन येण्याची? उद्या लोक काय म्हणतील मला? सागरने पुन्हा समजावण्याचा प्रयत्न म्हणून बोलण्याचा प्रयत्न केला, पण बाबा पुन्हा ओरडले, शटअप, एक शब्दही पुढे बोलू नकोस. जा कुठे जाणार आहात तिथे जा, मला कोणाचीही गरज नाहीये. आता आई आणि राणी नाराजीने कधी सागरकडे पाहत होत्या तर कधी विक्रमकडे. बाबा आपल्या निर्णयावर ठाम आहेत हे लक्षात येताच सागरने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, ठीक आहे बाबा, तुमचा निर्णय अंतिम असेल तर जाईन मी ह्या घरातून कायमचा, नाही थांबणार मी इथे. पण याचा अर्थ असा नाही की मी माझ्या घरी जाईन अमर पापांकडे, मुळीच नाही. पक्ष्यांची पिल्ले आकाशात उडायला लागल्यावर त्यांना आईच्या पंखांची गरज नसते, पण तरीही ती संध्याकाळी त्याच घरट्यात परत येतात.
कारण त्यांना हवी असते ऊब, मायेची ऊब. आणि त्याच पंखांखाली मायेची ऊब घेताना मनाला जो गोडवा मिळतो तो आयुष्यभरासाठी असतो, कारण ती ऊब दुसऱ्या कुठल्याच ठिकाणी मिळत नसते. नंतर ती पिल्ले कितीही मोठी झाली तरीही ती ऊब कधीच विसरू शकत नाहीत आणि ह्या उबीचे उपकार आयुष्यभर फेडताही येत नाहीत. बाबा, तुमच्या संस्कारात वाढलोय मी. खूप उपकार आहेत तुमचे माझ्यावर. मी तुमच्या दौलतीवर कधीच भुललो नाही आणि भुलणारही नाही. अमर पापांची इस्टेट तर माझ्या लक्षातही नाही आणि कधी मनातही येणार नाही. देवाने चांगले दोन हात दिलेत मला आणि आता तर चार झालेत. खूप कष्ट करून पोट भरेन आम्ही. बस बाबा, आम्हाला फक्त तुमचा आशीर्वाद हवाय. सागरने एवढं समजावूनही विक्रम बाबांच्या मनावर काहीच परिणाम झाला नाही. ते म्हणाले, आशीर्वाद कधीच नाही मिळणार तुम्हाला माझा आशीर्वाद. आणि तुला हवाच असेल तर या नटरंगी नारीला सोडावं लागेल तुला. हे ऐकून सागर लगेच म्हणाला, इम्पॉसिबल बाबा. लगेच बाबा म्हणाले, मोठमोठे डायलॉग बोलून आयुष्य जगता येत नाही. कल्पना आणि वास्तव यात खूप मोठा फरक असतो. सागरने आता काहीही न बोलता सगळ्यांवर एक नजर फिरवली आणि तो सनमच्या हातात हात घालून तिथून निघाला. तेवढ्यात पुन्हा बाबा त्याच्याकडे वळून ओरडले, अरे तू काय संसार करणार या दीडदमडीच्या पोरीबरोबर? ही ब्ल्यू फिल्ममधली नटी तुला काय साथ देणार? काय मिळवून देणार ही तुला? उलट तुझं नाव खराब होईल. हां, आता ही तुला एकच गोष्ट मनासारखी देईल बघ, शारीरिक सुख. फक्त शारीरिक सुख, फक्त एवढंच देऊ शकते ती तुला. आता हे ऐकून सागरला बाबांची खूप चीड आली होती. तो एकाएकी एवढा चिडला की तो रागीट चेहऱ्याने बाबांकडे पाहत रागाने म्हणाला, बाबा, तोंड आहे म्हणून मनात येईल तसं बडबडू नका. कडू गोड शब्दांचा वापर योग्य तेव्हाच करा. सर्वांनाच तुमचं मत आवडेल असं नाही. एखादी गरज भागली नाही तर जगताच येत नाही असं नाही. आणि शारीरिक सुख असलं तरीही त्याला मिळवावं लागतं, जिंकावं लागतं, हे लक्षात ठेवा. सनम निर्दोष असून सुद्धा तुम्ही तिच्यावर चुकीचा आरोप करताय. तुम्हाला तिला समजून घ्यायचंच नसेल तर काही पर्यायच नाही. ठीक आहे, येतो आम्ही. असं म्हणून सागरने पुन्हा सनमच्या हातात हात घातला आणि तिला घेऊन तो दरवाजाकडे निघाला. दादा निघालाय आणि तोही कायमचा, याचं राणीला खूप वाईट वाटलं. म्हणून राणीने सागर आणि सनमला अडवण्याचा प्रयत्न केला. मालती आई रडवेल्या चेहऱ्याने विक्रम बाबांना समजावण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात अमर, शीला आणि तनुजा बाहेरून आत आले. आत आलेल्या अमरवर लगेच विक्रमची नजर गेली आणि विक्रम लगेच त्याला म्हणाला, अगदी वेळेवर आलास बघ अमर, बघ बघ तुझ्या पोराची नाटकं बघ. आता अमरची इस्टेट, त्याची संपत्ती, त्याचा स्टेटस विक्रमपेक्षा कितीतरी मोठा होता. तरीही आयुष्यातील काही खडतर काळ, संघर्षाचा काळ त्याने ह्या घरात काढला होता. या घरचं त्याने मीठ खाल्लं होतं. म्हणून तो हात जोडून आदराने विक्रमला म्हणाला, नमस्ते मालक. यात सागरची काहीच चूक नाही.
हे ऐकून विक्रम अल्पशः रागात म्हणाला, घे घे, तू ही त्याचीच बाजू घे. अरे या या बोल्ड नटीबरोबर लग्न केलंय याने, म्हणे सज्जन मनाची, प्रेम करते याच्यावर, अरे फसवलं याला हिने. हे ऐकून अमर पुन्हा विक्रमला समजावण्याच्या हेतूने म्हणाला, सनम खरंच सज्जन मुलगी आहे. पुन्हा विक्रम अल्पशः रागात अमरला म्हणाला, आणि हे तुला मुंबईत राहून कळलं? मग अमर शांतपणे म्हणाला, हो, तोच सर्व प्रकार सांगायला आलोय मी इथे. आत्ता विक्रमने आश्चर्याने विचारलं, म्हणजे? आता अमर, शीला व तनुजा बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदाच या घरी आले होते. वास्तविक ते आल्याबरोबर विक्रम आणि अमरमध्ये पाहुणचाराच्या गोष्टी व्हायला हव्या होत्या, पण सिच्युएशन इतकं टाईट होतं की प्रसंगावधीनुसार त्यांना याच विषयी बोलावं लागलं होतं. अमरला आता त्यांना सगळं सविस्तर समजावून सांगायचं होतं, म्हणून तो म्हणाला, हे सगळं माझी लाडली मुलगी तनुजामुळे घडलं. आता हे सगळं सुदैवाने घडलं की दुर्दैवाने मला माहीत नाही, पण घडलं असं की तनुजाला सागर हा आपला भाऊ आहे हे माहीत नसल्यामुळे तिने त्याच्या प्रेमात पडण्याचा प्रयत्न केला आणि ती सागर व सनमचं प्रेम तोडण्यास सामोर गेली. जे काही विचित्र कारस्थान घडलं होतं ते सगळं माझी मुलगी तनुजाने घडवलं होतं. ते सनमचे फोटो तनुजानेच बनवले होते. त्यामुळे या सर्व प्रकरणाला फक्त ती जबाबदार आहे. असो, तिने चूक केली, मी तिच्या वतीने माफी मागतो. आता तिला दोष देण्यात काय अर्थ आहे? सुदैवाने चूक लवकरच लक्षात आली तर ती सुधारण्यास काहीच विलंब लागणार नाही आणि हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. आता सत्य परिस्थिती सर्वांच्याच निदर्शनास आली होती, त्यामुळे सर्वजण चपापले होते. विक्रम त्यांना एवढं बोलला होता की त्याला आता खूप मोठा पश्चाताप झाला होता. मालती आणि राणीच्या चेहऱ्यावर आता हळूहळू समाधान फुलू लागलं होतं, पण आता कुणीच काही बोलत नव्हतं. वातावरण शांत स्तब्ध झालं होतं. तनुजा मात्र आपल्या हातून खूप मोठी चूक घडल्याने आणि ती चूक सगळ्यांसमोर निदर्शनास आल्याने ती नाराजीने खाली पाहत उभी होती. सागर फक्त विक्रमकडे पाहत होता. विक्रम पश्चातापाने सागर आणि सनमची माफी मागणार तेवढ्यात डान्स टीचर व सनमचे आई बाबा दरवाजातून आत आले. आता पुढे काय रंगत घडणार आहे बघूयात पुढील भागात.
मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.